नमस्कार, जय जिजाऊ सर्वांना. मी सौ वर्षा संजय खटके पाटील, चिपळूण. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी माझे मनोगत व्यक्त करते. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावातील मातंगवाड्यात झाला. अगदी हलाखीचं जीवन होतं त्यांचं त्यावेळी. त्यांना एक टायमाचं जेवणही त्यांना मिळत नसे. अशा परिस्थितीत, अशा घरात त्यांचा जन्म झाला होता. आणि ते काय जरा थोडे हे होते, उन्हाळ होते जरा, इकडे तिकडे फिरण्यात वगैरे वेळ द्यायचा, बाहेरच फिरायचे. त्यामुळे भाऊरावांना वाटले की आपल्या मुलांनी शिकलं पाहिजे. हे जे दारिद्र्य आहे हे बंद होऊन एक चांगले दिवस येणार, आपल्या मुलांनी चांगलं जीवन जगण्यासाठी त्यांना शिक्षण देणं गरजेचं आहे. त्यामुळे भाऊरावांनी तो विचार केला आणि मग अण्णांना शाळेत घालायचं ठरवले. पाटी पेन्सिल वगैरे घेऊन आले आणि अण्णांना शाळेत घेऊन गेले. त्यांना शाळेत बसवलं आणि त्यांना बसवून ते निघून गेले. मग अण्णाला शाळेत पहिला दिवस होता. अण्णाला काही त्या शाळेचं काय कसलीही सवय नव्हती त्या वातावरणाची. त्या वातावरणात अण्णा तिथे दाखल झाले, बसले. आणि त्याचे जातीभेद होता. वेगवेगळ्या जातींच्या मुलांना वेगवेगळ्या ठिकाणी बसवलं जायचं. त्याचप्रमाणे अण्णांची तर मातंगवाड्यातला जन्म, त्यांना तर अगदीच खालच्या खालच्या ह्याच्यातून समजायचे. त्यामुळे त्यांना अगदीच कोणी शिवायचं सुद्धा नाही, इतका इतका तो भयानक प्रकार होता त्यावेळी जातीचा. मग अण्णांना चार अक्षर क ख ड ग गिरवायला दिले सगळ्या मुलांना. अण्णांना काहीही येत नव्हतं. अण्णा बघत राहिले इकडे तिकडे, भिंतीकडे बघत वेळ काढत होते, मध्येच गिरवत होते. असाच दिवस गेला त्यांचा. शाळेतील कसा तरी दिवस काढला त्यांनी तो दिवस. तसेच घरी आले. नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळेत गेले. पुन्हा शाळेत गेल्यानंतर गुरुजींनी दिलेला अभ्यास बघण्यासाठी सुरू केलं. त्यावेळेस ते अण्णांपर्यंत आले आणि तो त्यांनी अण्णांनी अण्णाला अण्णांनी काहीच गिरवलं नव्हतं. तो अभ्यासच पूर्ण केला नव्हता. हे गुरूंच्या लक्षात आल्यावर गुरुजींना राग आला. मग अण्णा म्हटले, "अरे, तुला काही येतं की नाही?" असे जरा बोलले. तर अण्णा म्हटले की अण्णांच्या डोक्यात आलं. अण्णा बोलून गेले की तूप खाल्ले की रूप येत नाही गुरुजी, मला वेळ लागेल. हे उलट उत्तर दिल्यामुळं त्या गुरुजींनी अण्णांना भरपूर मारलं आणि जरा रागीट गुरुजी असल्यामुळे जरा जास्तच मारलं. हातावर खूप असं अगदी म्हणजे चेंदामेंदा हात होईस्तोवर मारलं. त्याचा राग अण्णांच्या मनात होता. मग त्यांनी ते मधली सुट्टी झाली, तो राग मनात असल्यामुळे अण्णा खूप चिडले होते. त्या गुरुजीला धडा शिकवायचा यांनी ठरवलं होतं. त्याचप्रमाणे मधल्या सुट्टीत शाळा भरायच्या त्यावेळेस अण्णांनी एक दगड हातात घेतला मोठा. गुरुजी समोर येताच त्यांच्या छाताडावर तो दगड मारला आणि ते पळून गेले. पळत असताना पकडा रे त्याला, कोण आहे तो, असे म्हणून मुलांना त्यांच्या मागे पळायला लावलं आणि मुलं आपल्या मागे येतात मग त्यांनी दगड हातात ठेवलाच होता. तो दगड मारेल असं म्हणून ते मुलंही घाबरली आणि तो गुरुजींना मारू शकतो तर आपल्यालाही मारेल म्हणून ह्या भीतीने ते माघारी गेले. तसेच तसेच माघारी आले आणि परत परत गुरुजी सगळ्या मुलांना घेऊन भाऊरावांकडे गेले. भाऊरावांना तक्रार केली. परत अण्णांना शोधलं. अण्णा बाहेर एक दिवस घरीच आले नाही आहेत, ते बाहेरच होते, घाबरून गेले होते. मग अण्णानंतर अण्णांना शोधून काढलं, बघितलं तर भाऊरांनाही वाईट वाटलं की आपल्या मुलांना आपण शिक्षण देण्यासाठी आपण तिथं पाठवलं, आपल्या त्याला असं मारलं, त्यांनी त्याला जवळ घेतलं, तो दिवस गेला. तरी गुरुजी काही थांबले नाही, त्यांचा राग काही गेला नाही. गुरुजींनी ठरवलं गावाच्या पंताकडे जायचं, तक्रार घेऊन भाऊरांना बोलवून घेतलं, अण्णांना बोलवून घेतलं. त्या ठिकाणी गुरुजींनी तक्रार केली. तसेच अण्णांनाही विचारलं काय झालं रे म्हणून. अण्णांनी झाली झाली हकीकत सगळी सांगितली, हात दाखवले. ते हात बघताच पंतांना वाटले अरे बापरे, खूप मारलेलं आहे गुरुजी तुम्ही. अण्णा पंतांना सुद्धा वाईट वाटलं. गुरुजी म्हणाले अगदीच, पंत म्हणाले अगदी तुम्ही खूपच मारलेलं आहे त्यांना, असं नका करू तुम्ही. आपल्या ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या तोंडी वेद वाचून घेतला होता, तुम्ही ज्ञानेश्वर बनून ह्या मुलांना शिकवा. आज एक एक हा तुक्या आहे तो एक दिवस तुकाराम होईल एवढं लक्षात ठेवा. अशा प्रकारे तो दिवस गेला आणि अण्णा परत गेलेच नाही. ती 1.5 दिवसाची शाळा ही 1.5 दिवसाचीच राहिली. परंतु अण्णा हुशार होते, त्यांच्यामध्ये अनेक कला होते, ते चांगले लेखक होते आणि त्यांनी लिखाण केलं. अनेक 35 कादंबऱ्या लिहिल्या, 20 कथासंग्रह लिहिले, 14 लोकनाट्य लिहिली. त्यांच्या गाजलेल्या कथा, काही चित्रपट त्याच्यावर सादर झाले, अनेक भाषांमध्ये त्यांचं लिखाण लिहिलं गेलं. आणि अण्णांचं एक स्वप्न होतं रशियामध्ये जायचं, ते काही अडचणीमुळे कधी मागे पुढे होत होतं, पण एक दिवस ते सरकारच्या काही ह्याच्यामुळे कार्यामुळे ते पूर्ण झालं. अण्णा रशियात जाऊन आले. आज त्या रशियात त्या ठिकाणी अण्णांचा पुतळा उभा केला आहे तिथल्या लोकांनी. अशा प्रकारे अण्णांचं बोलेल तेवढं काम कमीच आहे, पण अण्णांचं खरंच जीवन खूप कष्टात गेलेलं आहे, हालाकीत गेलेलं आहे. शेवटच्या क्षणाला सुद्धा त्यांच्या हालाकीत जीवन गेलेलं आहे. पण अण्णांची हुशारी आणि त्यांनी केलेलं काम, कार्य, सामाजिक, राजकीय सगळ्याच लेवलला खूप छान काम केलेलं आहे. अण्णांवर बोलावं एवढं कमीच आहे, पण कुठेतरी अण्णांनाही थोडंसं वाटलं, खंत होती की बाबा आपण शिकलो असतो वगैरे असं. आणि काही काही गोष्टीमुळे अण्णा नाराज थोडे होते, खचून गेले होते त्या काळात, कारण ते तसंच होतं. काही लोकांनी त्यांना फसवलं, त्यांचा वापर करून घेतला. अनेक गोष्टी अण्णांच्या बाबतीत घडलेल्या आहेत आणि अण्णांचा काळ खूप कष्टात गेला आणि पहिल्यापासूनच कष्टात गेला. पण अण्णांचं कार्य महान होतं आणि ते खरंच महान आहे. आणि ते आज आपण बघतो, वाचतो, ऐकतो. अण्णा खूप मोठे शाहीर होते. आज त्यांच्या बोलण्यातून, लिखाणातून, सगळ्यातून अण्णांनी आपल्याला एक ज्ञान दिलेलं आहे. आज दीड दीड दिवसाची शाळा शिकणारा माणूस एवढं मोठं लिखाण करू शकतो, एवढ्या सगळ्यांना ते करू शकतो, हे खरंच एक खूप मोठी गोष्ट आहे. अशा मोठ्या कलावंताला माझा खरंच सलाम आहे. आज अण्णांबद्दल बोलताना खरंच वाईट वाटतं. आज मी पूर्ण पुस्तक एक वाचलं आहे त्यांचं, त्यांची सगळी कथा ऐकलेली आहे, पण ती कथा वाचताना खूप वाईट वाटत होतं. त्यांचे खूप हाल झाले, त्यांच्या फॅमिलीचे हाल झालेले आहेत आणि त्या हालाकीतसुद्धा त्यांनी जिद्द सोडली नाही आहे. त्यांनी समाजासाठी जे काय केले आहे, खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आज आपल्यासाठी. आणि अजून एक गोष्ट त्यांच्या शाळेतली मी सांगू इच्छिते की मुलं त्यांना चिडवत होती, अरे तुला येत नाही आहे, काही येत नाही आहे, तू गिरवत नाही आहे, असला कसला, तुला काय समजतं की नाही. तर त्या त्या मुलांना त्यांनी सांगितलं होतं, अरे मी पहिला दिवस आहे, आज मला लगेच कसं येईल, पण एक दिवस मी असं लिहीन की सगळे वाचतील, माझ्या गावातल्या सगळ्यांना वाचायला, सगळे वाचतील, आवडीने वाचतील, असं त्यांचं ते वाक्य होतं. आणि अशाच प्रकारे अण्णांबद्दल बोलेल तेवढं कमीच आहे. आणि एवढंच बोलून मी थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.